नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
काढून लाव.
जर तू मागं थोडंसं.
वकिलांना सगळ्यात आवडीचं काय असते ना मुंबईत?
महत्वाचं आहे ना.
सगळे मॉन्ट ब्लँकचे सगळे मोठे वकील आहेत ना, मॉन्ट ब्लँक असतात.
हे सगळे कव्हर कर, हे सगळे कव्हर कर.
अभिनंदन.
Thank you.
तुमच्या काळात हे तुम्ही जी इतके दिवस झालं नाही ते सगळं शक्य करून देतो मी तुम्हाला.
हो हो हो, त्यासाठी
संपूर्ण पुरंदर तालुक्यातील वकिली क्षेत्रामध्ये अतिशय प्रभावीपणे स्वतःचं नाव स्वकर्तृत्वावर मोठं करणारे आणि गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय देणारे वकील जर कोणाचं नाव घ्यायचं असेल तर ते भारंबे साहेबांचं नाव पहिल्या क्रमांकावर येते. अतिशय बुद्धीच्या सगळ्या खेळ्या आणि कायद्याचं ज्ञान याच्यातून एक निष्णात वकील, म्हणजे मी असं म्हणतो की त्यांनी प्रॅक्टिस पुरंदरला केली, जर मुंबई हायकोर्टात प्रॅक्टिस केली असती तर कदाचित पहिल्या 4, 5, 10 लोकांमध्ये जी नाव आहेत आता तशा प्रकारचं नाव त्यांचं झालं असतं, पण त्यांनी पुरंदरच्याच सेवेत राहिले. त्यांची बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली, अतिशय सार्थ आणि योग्य अशी निवड झाली. आज ते भेटायला आले होते, त्यांचा सत्कार आम्ही सगळ्यांनी केला. आणि त्याचबरोबर झाल्याबरोबर कामाला सुरुवात ज्याला म्हणतात तसं त्यांनी कोर्टाचे असलेले प्रॉब्लेम, आता प्रशासकीय इमारत काही दिवसानंतर म्हणजे अजून त्याच्यात काम आहे, ते झाल्यानंतर तिकडे शिफ्ट झाल्यानंतर तहसील कार्यालयाच्या पाठीमागे असणाऱ्या PWDच्या ज्या जागा आहेत, PWD सुद्धा तिकडे शिफ्ट होते, पण त्या जागांमध्ये असणारी स्ट्रक्चर्स ही कोर्टाला जर हँडओव्हर केली ती जागा नाही तर कदाचित सिनियर कोर्टसुद्धा इथे सासवडला येऊ शकते. तेवढ्या केसेसचं जर प्रमाण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये केसेसचं प्रमाण आहे. त्याचं कारण आहे की एअरपोर्ट इथे येतो आहे, जागेंचे भाव वाढत आहेत, पुणे आणि नवीन पुणे म्हणजे पुरंदर आहे, त्यामुळे मोठे मोठे केसेस होतात आणि मग केसेसमध्ये इथे लोकांना पुण्यापर्यंत जाणं येणं एवढा मोठा खर्च आणि त्याचबरोबर प्रॉपर्टीज अडकून राहतात वर्षानुवर्ष, आणि त्याच्यासाठी जर सिनियर डिव्हिजन हे झालं तर निश्चितपणे जनतेला त्याचा प्रचंड फायदा होईल. आणि म्हणून ते निमित्त मात्र एक हे आहे की त्या ज्या PWDच्या इमारती आहेत त्या कशा आहेत, त्यांची रचना कशी आहे, कोर्टासाठी तो उपयोगात आणता येईल का, किंवा आणता येत असेल तर त्याला आणखी ॲडिशन काय करावं लागेल, अशा पद्धतीचा नीट त्याचा विचार करून निश्चितपणे त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा मी प्रयत्न करेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की एवढं मोठं कोर्ट आहे आणि टॉयलेट नाही इथं.
कसं आहे की शेवटी लोकांच्या नजरेत, लोकप्रतिनिधीच्या नजरेत ते आणून द्यावं लागतं. मी 10 वर्ष होतो, मला कोणी कधी बोललं नव्हतं याबाबतीत.
नाही, त्यावेळी आपल्या हातात काही नव्हतंच.
त्यामुळे जर मला हे माहीत पडलं तर त्यांनी मला सांगितलं आणि कोर्टाचं काम असेल तर ते शासनातर्फेच व्हावं. जो प्रस्ताव कोर्टाच्या माध्यमातून सुप्रिटेंडिंग इंजिनियरला, चीफ इंजिनियरला गेला आहे, त्या प्रस्तावाचा पूर्ण माहिती घेऊन त्याच्यामध्ये ताबडतोब टॉयलेट्स पुरुष आणि स्त्री वेगवेगळे आणि अगदी अद्ययावत असे टॉयलेट की जिथे एक्झॉस्ट असतील, जिथे पूर्ण 100% भिंतींना ग्रॅनाईट वगैरे लावून की फक्त पाणी जरी मारलं साबणाचं तरी स्वच्छ झालं पाहिजे, वास तिथे आला नाही पाहिजे. हाईट बरोबर जी घेणे. आता तिथे दुसरी आज सासवडची ड्रेनेज लाईन अजूनही झाली नाही, त्यामुळे काय नाही झालं तर निदान ती सेप्टिक टँक करून थोड्या उंचीवर जर ते घेतलं तर निश्चितपणे टॉयलेटसुद्धा, इंग्लिश टॉयलेट्स, इंडियन टॉयलेट्स चांगल्या प्रकारचं करता येईल. मी स्वतः त्याच्यात लक्ष घालून 10-20-25 लाखाचं काम त्याच्यामध्ये सहज येऊ शकते. परंतु वकिलांसाठी एक वेगळा भाग बार असोसिएशनचा आणि जनरल येणारे शेतकरी वगैरे त्यांना एक वेगळा भाग आणि महिलांना एक वेगळा भाग, अशा प्रकारचं निश्चितपणे ते व्यवस्था अतिशय मूलभूत सुविधांमधली व्यवस्था आहे. मूलभूत नागरिकांचा अधिकार आहे त्याच्यात नाही झालेली, निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढून महिना दीड महिन्यामध्ये मी त्याच्यातून मार्ग काढेल आणि हे कामच सुरू करेल अशा प्रकारचं आश्वासन मी सर्व संबंधित भारंबे साहेबांचे मित्र, वकील, सहकारी या सगळ्यांनाच दिलेलं आहे. मी ते नक्की करेन. मी पुन्हा एकदा भारंबे साहेबांना बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी योग्य माणसाची निवड झालेली आहे, ते त्यांच्या हातून भरीव असं काम व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना देतो. मित्र आहेत माझ्या अगदी जवळचे, त्यामुळे मनापासून हृदयापासून माझे वकील सुद्धा आहेत, मित्र सुद्धा आहेत आणि कारखान्याच्या केसेस सुद्धा तिकडे जाऊन तिकडे नगर बिगरला सुद्धा लढतात.
वकील पण.
त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो.